आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाच्या ऑर्डनस फॅक्टरीतील कर्मचाऱ्यांची युनियन असलेल्या इंटक संघटनेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांची नियुक्ती करण्यात आली सोबतच इंटक संघटनेच्या नव्या कार्यकारिणीचीही घोषणा करण्यात आली असून इंटकच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत अंबरणाच्या ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष हे इंटक संघटनेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात त्यानुसार नुकतीच काँग्रेस शहराध्यक्षपदी नियुक्ती झालेल्या प्रदीप पाटील यांना इंटक संघटनेची देखील धुरा सोपवण्यात आली आहे सोमवारी इंटक संघटनेच्या कार्यालयात सर्व सदस्यांनी प्रदीप पाटील आणि नव्या कार्यकारणीचं स्वागत केलं या नव्या कार्यकारणीत दोन ते तीन नवे चेहरे असून इतर जुनीच कार्यकारणी कायम ठेवण्यात आली आहे प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंटक संघटनेनं यापूर्वी देखील युनियन सोसायटी आणि स्टोअरच्या निवडणुका जिंकल्या हो होत्या त्यामुळे पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांच्याकडे धुरा आल्याने इंटक संघटना नव्या जोमाने कामाला लागेल आणि आगामी निवडणुका जिंकेल असा विश्वास इंटक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला तर संघटनेला जिथे जिथे माझी गरज असेल तिथे तिथे भक्कमपणे उभं राहणार असल्याचं आश्वासन यावेळी प्रदीप पाटील यांनी दिलं आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसची जबाबदारी सोपवली आहे आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष हा इंटकचा अध्यक्ष म्हणून इथे आपल्या परंपरागत आपण करतो त्याप्रमाणे मला इंटक का कामगार संघटनेने महाराष्ट्र प्रदेश आमचे अध्यक्ष कैलासजी कदमसाहेब यांनी माझी पुन्हा नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ही कमिटी माझ्याबरोबर जी जुनी कमिटी होती ती माझ्याबरोबर दिलेली आहे आणि आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्यात आता नवीन बदल म्हणून फक्त दिनेश कंठे जॉईंट सेक्रे सेक्रे जनरल सेक्रेटरी आणि आमचे उबळे हे दोन मेंबर माझ्या बरोबर दिलेले आहेत आणि पुन्हा ही कार्यकारिणी मी जसेच आमचे बेस्ट साहेबांबरोबर वर्किंग प्रेसिडेंट यांच्याबरोबर मी जॉईन झालेलो आहे आणि आज मला त्यांनी येथे आज बसवलं मला जो मान सन्मान दिला मी आपल्याला गवाईत देतो तर अंबरनाथमध्ये इंटकची पुन्हा एक नव संजीवनी निर्माण करून महाराष्ट्र मा, इंटक युनियनची ताकद आम्ही औंडा फॅक्टरीमध्ये वाढवणार आहोत आज जो हमारी कार्यकारिणी जो श्री कैलास कदमजी महाराष्ट्र इंटकचे जो अध्यक्ष आहे उन्होंने हम पे सौंपी है प्रदीप दादा पाटिल के द्वारा हम उसका स्वागत करते हैं और हमारी निर्माणी में अभी दो महीने में एक इलेक्शन होने जा रहा है वर्क्स कमेटी का तो उसमें हम लोग अच्छे से कार्य करेंगे पहले भी साल डेढ़ साल पहले प्रदीप पाटिल नाना पाटिल हमारे अध्यक्ष रह रह चुके थे किसी कारणवश वो बाहर हो गए थे तो हमको किसी और को बिठाना पड़ा आजूर वापस से हमारे पास में आए हमारे सौभाग्य की बात है इसके लिए मैं फिर एक बार प्रदीप नाना पाटील जी का तहे दिल से स्वागत करता हूँ आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा तसे तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुथाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो